दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री Ajit Pawar कोल्हापूर दौऱ्यावर होते. विमानतळापासून कलेक्टर ऑफिस पर्यंत येताना गाडी जुनी दिली आहे या कारणानं त्यांनी कलेक्टरना झापलं. या संदर्भातल्या बातम्या बऱ्याच व्हायरल होत आहेत. मात्र बोलायला याच्यावर भूमिका काय?
विमानतळावरून कलेक्टर ऑफिसला जायला अजितदादांना जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं लागली असती. त्या गाडीचा एसी बंद पडला होता म्हणून दादांना प्रचंड राग आला आणि गाडी खरेदी करायला सांगितली. काय दादा मेले नसते पंधरा मिनिटं एसी बंद पडला म्हणून. परंतु आज अन्नान रशाहून शेतकरी मारायला लागलेला आहे. जरा तरी यांना लाज वाटली पाहिजे. अशा प्रकारचे राज्यकर्ते आजपर्यंत आम्ही कधी बघितलेले नव्हते.
म्हणजे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे आणि यांना जनतेशी देणं घेणं राहिलेलं नाही असं वाटतंय?
अजिबात नाही. हे गेंड्याच्याही पक्ष वेगळा कुठला प्राणी असेल तर त्या, त्या कातडीचंही सरकार आहे असं म्हणावं लागेल. आणि शक्तिपीठाचा जो घात यांनी घातलेला आहे तो यासाठीच काय, या शक्तिपीठाच्या माध्यमातून यांना पन्नास हजार कोटी रुपयाचा ढपला पाडायचा आहे आणि त्याशिवाय यांचं पुढचं राजकारण होत नाही. म्हणून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वेठीस धरून त्यांच्या जमिनी लुटून आणि कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातल्या नदीकाठच्या लोकांना महापुराच्या खाईत लुटून हे शक्तिपीठ तयार करण्याचा प्रयत्न करतायत.
धन्यवाद साहेब, आपण वेळ दिला त्याबद्दल आभारी आहे.
हो, धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.